महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या एका नावाची सर्वाधिक चर्चा होतीये आणि हे नाव आहे Salim Kutta. सत्ताधारी आणि विरोधक या नावावरून एकमेकांवर अक्षरशः तुटून पडलेत. अधिवेशनामध्ये यावरून रणकंदन सुरू आहेच, मात्र सभागृहाबाहेर देखील नेते या विषयावरून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करतायत. काय आहे हे प्रकरण, पाहूया या स्पेशल रिपोर्टमधून.
हे देशद्रोह्यांबरोबर बसले कसे, बॉम्बस्फोटाच्या आरोपींबरोबर बसले कसे, एक मंत्री कसा बसू शकतो त्या ठिकाणी?
पूर्ण करा.
जे जे पोलीस लग्नाला गेले, जे पोलीस लग्नाला गेले त्या पोलिसांची कारवाई करता. मग हे जे मंत्री, हे जे नगरसेवक, हे जे आमदार हे गेले, यांच्यावरती कारवाई नाही.
अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचा हस्तक Salim Kutta याच्यावरून विधान परिषदेत खडाजंगी झाली. मंत्री गिरीश महाजनांचे Salim Kutta सोबत संबंध असल्याचा आरोप एकनाथ खडसेंनी केला. दाऊदच्या नातेवाईकाच्या लग्नाला गिरीश महाजनांनी हजेरी लावल्याचा फोटो विधान परिषदेत झळकावला. महाजनांच्या एसआयटी चौकशीबरोबरच राजीनाम्याची ही मागणी खडसेंनी लावून धरली. पण या निमित्तानं खडसे महाजन वैर पुन्हा एकदा उफाळून आलं.
बॉम्बस्फोटाशी संबंधित असलेल्या या प्रकरणाची एस आय टीच्या माध्यमातून चौकशी आता मान्य केलेली आहे खाली, तशी या ठिकाणी करावी. सत-, सत्य बाहेर यावं, मालचं खालचं पण सत्य बाहेर यावं आणि जनतेला जर समजावं की देशद्रोह्यांबरोबर बसले कसे, बॉम्बस्फोटाच्या आरोपींबरोबर बसले कसे.
नाही, खाली काय झालंय मला माहित नाही. हा, पूर्ण करा, पूर्ण करा. नाहीये कशाने.
अहो, तातडीने चौकशी करावी आणि तोपर्यंत जे मंत्री याच्यात असतील त्यांनी तातडीने राजीनामा द्यावा.
ठीक आहे, झालं. सन्माननीय अनिल परब बोला.
खडसेंना आता पोटसू उठलेला आहे, त्यांचा तर फार सत्यानाश झालेला आहे, कुठेही त्यांचं राजकीय अस्तित्व राहिलेलं नाही, आर्थिकदृष्ट्या सुद्धा तर हे सगळे डुब-, बुडालेले आहेत, कारण एकशे सदुसष्ट कोटी रुपये तर त्यांना भरायचे आहेत आणि ते व्हाईटमध्ये भरायचे आहेत. त्यामुळे आता त्यांच्यावर वेळ इतकी बिकट आलेली आहे, त्यामुळे ते थोडेसे मानसिकदृष्ट्या त्यांची म्हणजे ग-, त्याचा बिघाड झालेला दिसतो थोडं त्यांच्या डोक्यामध्ये, आणि त्यामुळे दररोज काही ना काही असे ते आरोप करत असतात.
खडसेंपाठोपाठ ठाकरेंच्या शिवसेनेनं सुद्धा Salim Kutta प्रकरणावरून मंत्री गिरीश महाजनांना लक्ष्य केलं. अनिल परब आणि अंबादास दानवेंनी सत्ताधाऱ्यांवर बरसत सवाल उपस्थित केले. विरोधकांच्या या आरोपांना भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेनं जोरदार प्रत्युत्तर दिलं. गिरीश महाजनांचा उल्लेख तत्काळ काढून टाकावा अशी मागणी सत्ताधाऱ्यांनी केली.
जे, जे पोलीस लग्नाला गेले, जे पोलीस लग्नाला गेले त्या पोलिसांची कारवाई करता. मग हे जे मंत्री, हे जे नगरसेवक, हे जे आमदार हे गेले, यांच्यावरती कारवाई नाही. नवाब मलिकांचं नाव मी आता घेत नाही, तरी देखील त्यांचा दाऊदशी संबंध होता, एकोणीस महिने आतमध्ये ठेवलं आणि जेव्हा त्या बाजूला गेले ताबडतोब त्याला सोडून दिलं. म्हणजे सभागृहाच्या सत्ताधारी मंत्र्यांना बॉ-, दाऊदशी संबंध ठेवायचा पूर्ण अधिकार मिळाला.
टू एटी नाईनच्या अंतर्गत त्या ठिकाणी हा कसा होतोय हे सांगणं काम आहे.
तुमचं काय आहे? तुम्ही खाली बसा.
एकच विषय टू एटी नाईनचा विरोधी पक्षनेते मांडतात, तोच विषय भाई नाथाभाऊ मांडतात, तोच विषय त्या ठिकाणी अनिल परब मांडतात. अशा पद्धतीनं चर्चा करून तो विषय रेकॉर्डवर आणण्याचा यांचा प्रयत्न आहे. माझी आपल्याला विनंती आहे, अशा प्रकारे कामकाज होत नाही. या ठिकाणी मंत्र्याचं नाव घ्यायचं असेल तुम्हाला नोटीस द्यावं लागतं, नोटीसही दिला नाही. माझा सभापती महोदय आपल्याकडे आग्रह आहे की हे सगळं कामकाज आता काढून टाका.
मंत्रिमंडळातले एक मंत्री, आपल्या विधानसभेचे काही सदस्य, आपल्या विधानसभेचे काही सदस्य हे या सगळ्या कार्यक्रमाला जातात, सोहळ्याला जातात आणि ज्यावेळेस हे मंत्री कोण आहे याचा फोटो ज्यावेळेस दिसतो त्याच्या स्पष्टपणे गिरीश महाजनांचं नाव दिसतंय. सभापती महोदय आहे.
तुम्ही आता नावं अशी घेऊ नका. तुम्ही विरोधी पक्षनेते आहात त्याच्यामध्ये.
सभापती महोदय, मला थांबवू शकत नाही.
नाही, मी सभा ती नावं घेणार ती सभागृहातून काढून टाकते त्याच्यामध्ये.
सभापती महोदय, मला थांबवू शकत नाही.
नाही, तुम्ही मुद्दाम नावं घेताय, तुम्हाला ते नवाब मलिकांचा वचपा काढायचा आहे, नवाब मलिकांचा वचपा काढायचा म्हणून तुम्ही राजकारण करताय.
सभापती महोदय, सभापती महोदय, हा फोटो आहे. सभापती महोदय, हा फोटो आहे.
विरोधकांनी घेरण्याचा प्रयत्न करताच महाजनांच्या मदतीला फडणवीस धावले. या संपूर्ण प्रकरणाची आधीच चौकशी झाल्याचं स्पष्टीकरण दिलं. तसंच बेछूट आरोप केल्याप्रकरणी माफी मागितली पाहिजे असा पलटवार फडणवीसांनी केला.
शहरे खतीब यांचा दाऊदशी कुठलाही संबंध नाही. कुठलाही गुन्हा दाऊदशी संबंधाचा किंवा तशा प्रकारचा शहरे खतीबवरही नाही आणि त्यांचे जे ज्यांच्याकडे लग्न झालं त्यांच्यावर देखील त्या ठिकाणी नाही. सभापती महोदया, खरं म्हणजे मी हे म्हणीन, एक तर कुठलाही संबंध नाही, पण मंत्र्यावर अशा प्रकारचे बेछूट आरोप केल्याबद्दल यांनी माफी मागितली पाहिजे.
सत्तेवरती होतो तेव्हा आमच्यावरती आरोप केले केले जात होते. मग आज तेच तुमच्या मांडीला मांडी लावून बसल्यानंतर आम्हाला सुद्धा अधिकार आहे की आम्ही जर शेण खाल्लं असेल तर तुम्ही सुद्धा तेच खाताय. मग खरं कोण आणि खोटं कोण होऊन जाऊ द्या ना. मग चर्चा करण्यापेक्षा आणि एका निवेदनात हा विषय संपवण्याचा किंवा दडपून टाकण्याचा प्रयत्न करण्याच्या ऐवजी जर कर नाही त्याला डर कशाला, लावा एस I T लावा आणि बोलवा. मंत्री तर असतील ना, आमच्याकडे काय पुरावे आहेत. आम्हाला उलट आनंद होईल की आमचे मंत्री ज्या लग्नाला गेले होते ते देशद्रोहाच्या संबंधित लग्न नव्हतं हे आम्हाला कळतं, आम्हाला सुद्धा आनंद होईल.
ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते सुधाकर बडगुजरांचा सलीम कुत्तासोबतचा व्हायरल व्हिडिओ दोन हजार सोळाचा आहे, तर मंत्री गिरीश महाजनांवरती आरोप असलेलं प्रकरण दोन हजार सतरा मधलं आहे. म्हणजे दोन्ही घटना या भाजप शिवसेना युती सरकारच्या काळातल्या आहेत. पण सहा वर्षांनंतर या प्रकरणावरून त्याच भाजप आणि शिवसेनेत आरोप प्रत्यारोप रंगलेत. हे सगळं का सुरू आहे हे समजण्या इतपत जनता दूधखुळी नाही हे मात्र नक्की. नाव जरी राष्ट्रहिताचंच घेतलं जात असलं तरी उद्देश हा स्वतःच्या राजकीय हिताची पोळी भाजण्याचाच असतो, वाईट त्याचंच वाटतं. नागपूरहून ओमकार बाबळेसह सूरज बोरावके, pudhari news.